यानंतर सराव प्रश्न पत्रिकेतील आठवा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो. आठवा, सहा बेल एकाच वेळी वाजत आहेत. आता या सहा बेल अनुक्रमे दोन, चार, सहा, आठ, दहा बा आणि बारा सेकंद या अंतराने वाजतात, तर तीस मिनिटांच्या कालावधीत या सहा बेल किती वेळा एकत्र वाजतील? तर अशा प्रश्नाची उत्तरं विद्यार्थी मित्रांनो आपणाला लसावी मसावी पद्धतीनं काढता येतात. तर दोन, चार, सहा, आठ, दहा आणि कोणतीही संख्या स बारा. तर यांचा लसावी काढू विद्यार्थी मित्रांनो आधी. तर बेदुने चार, ओके, बे एक बे, बे त्रिक सहा, बे चो आठ, बे पंचे दहा आणि बे छक बारा. त्यानंतर लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, बे एक बे, बे दुने चार आणि बे त्रिक सहा, पाचला भाग जाणार नाही म्हणून जसाच्या तसा, तीनलाही जसाच्या तसा, एकही. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पहा, तीनने तीनचा भाग जाईल, तीनचा भाग जाईल, तर तीनचा भाग द्या, तीन एक तीन, तीन एक तीन, पाच दोन आणि त्यानंतर एक एक जसाच्या तसा. आता लसावी बघा विद्यार्थी मित्रांनो किती आला लसावी, तर लसावी आलेला आहे बेदुने चार, चार त्रिक बारा, बारा पंचे साठ आणि साठ दुने एकशे वीस. तर लसावी किती आला विद्यार्थी मित्रांनो एकशे वीस. तर हे एकशे वीस सेकंद आहेत, सेकंद आहेत. आणि जर या एकशे वीस सेकंदाचा आपण मिनिटात रूपांतर केला मिनिटात, तर साठने भागल्यावर तुम्हाला दोन मिनिटे मिळतील, दोन मिनिटे. मग आता तीस मिनिटांचा कालावधी आहे विद्यार्थी मित्रांनो, तर तीस भागीला दोन मिनिटाला वाजते एकत्र, तर किती वेळा भाग जाईल विद्यार्थी मित्रांनो पंधरा वेळा. आणि बघा सुरुवातीच्या वेळी त्या एकत्र वाजल्या होत्या, तो एक याच्यामध्ये ॲड करावा लागेल विद्यार्थी मित्रांनो. एकूण तीस मिनिटांच्या कालावधीत त्या बेल एकत्र सोळा वेळा वाजतील आणि ऑप्शन अ मध्ये तुमचं उत्तर दिलेलं आहे.